सांगली जिल्ह्यात इतक्या पावसाची नोंद. सांगली जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम पाऊस झालाय. जिल्ह्यात आज अखेर एकशे एकोणतीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे नदी, ओढे आणि नाले दुथडी वाहू लागले आहेत. तर शिराळा तालुक्यातील उत्तर भागात ढगफुटी सदृश पावसामुळे शेतीचे बांध फुटले आहेत. पूर्वमोसमी पावसामुळे बळीराजा सुखावला असून खरीप हंगामातील पिकांच्या पेरणीला येत्या आठवड्यापासून गती येणार आहे. जिल्ह्यात जून महिन्याच्या सुरुवातीपासून पूर्वमोसमी पावसाने सुरुवात केली, तर काही भागात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. दुष्काळी पट्ट्यातील जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर आणि तासगाव तालुक्यातही जोरदार पाऊस झालाय. यामुळे या भागातील अग्रणी नदी, भोर नदी तलावातील पाणीसाठा वाढलाय. जिल्ह्यातील पलूस, कडेगाव, मिरज, शिराळा आणि कडेगाव या तालुक्यातही दमदार पाऊस झालाय. जमिनीच्या ताली पाण्याने भरल्या असून ऊसाच्या सरींमध्ये पाणी साचले आहे. विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाली असून सिमेंट बंधारे पाण्याने भरले आहेत. शेतात देखील सर्वत्र पाणी साचले आहे. पेरणी झालेल्या शेतातील बांध आणि ताली तुटल्या असून काही ठिकाणी शेतातील माती वाहून गेली आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे. शिवाय काहींनी शेतीला खत घातलेला देखील पावसाने धुवून गेला आहे. यामुळे आम्हाला दुबार पेरणी करावी लागे लागणार आहे. यासाठी दुरुस्ती व बियाणांसाठी खर्च येणार असल्याने आम्हाला झालेल्या नुकसानीचे शासनाने पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत.